नमस्कार सर्वांना. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कृती कार्यक्रम अंतर्गत अध्ययन क्षमता निश्चित करण्यासाठी इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी कौशल्य संख्यांवरील क्रिया अपेक्षित क्षमता नव्याण्णव पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज वजाबाकी संख्यांचा वापर करतो. यातील स्तर एक ते सात म्हणजे शून्य ते चार संख्यांचा वापर करून बेरीज, वजाबाकी, शाब्दिक उदाहरणं यांचं काय केलेलं आहे तर वर्गातील साहित्य वापरून हा उपक्रम त्यांनी पूर्ण केलेला आहे. चला तर मग पाहूया. कौशल्य संख्यावरील क्रिया स्तर आहे एक, शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही. त्यानंतरचा आपण पुढचा स्तर त्यासाठी सरावासाठी घेणार आहोत. स्तर आहे दोन, शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करतो. तर हा त्यासाठी छोटा उपक्रम. बघा मुलांना काय केलं इथं मी काही वस्तू वापरून ठेवलेल्या आहेत की नाही, तुम्हाला त्या तिथे येऊन मोजायचं आहे आणि त्याचं बेरजेत रूपांतर करून मला गणित सांगायचं आहे. चला पहिलं कोण येत आहे? हा अथर्व, मोठ्याने मोजायचा.
एक दोन तीन पेन्सिल, एक दोन दोन पेन, तीन अधिक दोन पाच.
व्हेरी गुड, छान सांगितलंय बघा अथर्वने. हा चल पुढे कोण येत आहे? अंजू, मोठ्याने बोलायचं, मोजायचंय.
एक दोन दोन वही, एक दोन दोन शॉर्पनर, दोन वही आणि दोन शॉर्पनर चार.
चार, व्हेरी गुड. हा पुढचं गणित कोण सोडवलं येत आहे? आयुष. हा ये बघू, ये चल, मोठ्याने मोजायचा.
एक दोन तीन
तीन काय आहेत?
पॅड,
एक,
एक पुस्तक,
हां किती झालं?
चार
व्हेरी गुड, तीन अधिक एक चार.
चार.
अशा प्रकारे वर्गातील वस्तूंचा वापर करून आपण बेरीज ही संकल्पना त्यांना समजावून देऊ शकतो आणि अशा प्रकारे हा स्तर दोन निश्चित झालेला आहे. कौशल्य संख्यांवरील क्रिया स्तर आहे तीन, शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो. त्यासाठी हा उपक्रम. बघा मुलांनो काय केलेलं आहे, मी फळ्यावर बॉक्स टाकलेले आहेत की नाही आणि एक वरती गणित लिहिलेलं आहे आणि काही शैक्षणिक साहित्य ठेवलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक ज्याचं नाव घेईल त्यांनी यायचं, ते गणित वाचून बॉक्समध्ये मांडायचं आणि ते सोडवायचं आहे. चल पहिलं कोण येतंय? आदित्य. हां घे चल, मोठ्याने म्हणायचं.
तीन अधिक एक.
एक दोन तीन. एक एक. तीन अधिक एक चार.
Very good. हां जीत, चल पुढचं गणित सोडव. गणित वाच.
चार अधिक एक.
हां हां मोज बघू साहित्य.
एक दोन तीन चार.
एक. आता किती झाले मोज?
पाच.
पाच. चार अधिक एक पाच. Very good. हां, पुढचं गणित समाधान सोडव पाहू.
दोन अधिक दोन. दोन अधिक दोन.
हां, घे साहित्य.
एक दोन एक दोन.
हां, किती झाले?
चार.
दोन अधिक दोन चार. हां साहिल, चल शेवटचं गणित सोडव. गणित वाच.
चार अधिक दोन. एक दोन तीन चार.
हां, एक एक एक.
एक दोन.
हां, किती झाले?
चार अधिक दोन सहा.
Very good. अशा प्रकारे सराव घेऊन आपण स्तर तीनचे दृढीकरण करू शकतो.
एक दोन तीन. तीन पांढऱ्या गाड्या, एक निळी गाडी. तीन अधिक एक चार.
Very good.
एक स्कूटी, एक दोन तीन. एक स्कूटी, तीन सायकल, चार.
कौशल्य संख्यावरील क्रिया स्तर आहे पाच. शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करतो. बघा इथं यासाठी उपक्रम आहे. तुमच्या हातामध्ये कप दिलेले आहेत की नाही, त्या कपवर अंक लिहिलेला आहे. दाखवा पाहू. हा, मग तुमचाच इथं मित्र आणि किंवा मैत्रीण येईल आणि ते उदाहरण सोडवणार आहे. चल साहिल, ये इकडे.
तीनात तीनातून एक गेला, राहिले दोन.
Very good. हा चल पुढे काजल.
चारातून दोन गेले, राहिले दोन.
Very good. हा ज्योती.
चारातून दोन गेले, चारातून चार गेले, राहिले शून्य.
Very good. हा पुढे साक्षी.
दोनातून एक गेला, राहिला एक.
Very good. अशा प्रकारे आपण साहित्याचा वापर करून वजाबाकीचा सराव घेऊ शकतो आहे घेऊ शकतो आणि इथे मी विद्यार्थ्यांचा हा उपक्रम राबविला आहे. कौशल्य संख्यांवरील क्रिया स्तर आहे सहा. शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकी करतो. यासाठी पुन्हा एकदा बेरजेसारखाच उपक्रम. तुम्हाला समजलं ना? इथे बघा बॉक्स टाकलेत, एक एक बेरजेचं वजाबाकीचं उदाहरण लिहिलं आहे. तुम्हाला शैक्षणिक साहित्य वापरून वजाबाकी करायची आहे. चल मरियम, पहिलं गणित घे.
दोन वजा दोन.
हां,
दोन वजा दोन, एक, दोन. दोनामधून दोन गेले तर राहिले किती? शून्य.
Very good. हां, चल ओबी, पुढचं गणित घे.
चार
वजा
वजाबाकी एक,
एक, वजाबाकी नाही बोलायचं, वजा बोलायचं. हां, घे.
वजा एक.
हां, मांड गणित.
चार वजा एक,
हां हां, घे साहित्य.
एक, दोन, तीन, चार.
हां,
चारातून एक गेला, किती राहिले? तीन.
Very good. हां, तनुजा.
दोन वजा वजा एक.
Very good. मांड गणित पहिलं. हां
दोन वजा एक,
हां
एक, दोन.
हां,
दोन दोनातून एक गेला, एक.
एक. हां, प्रणाली घे पुढचं गणित.
तीन वजा दोन. तीन वजा दोन, एक, दोन, तीन. तीन मधून दोन गेले, राहिले एक.
Very good. अशा प्रकारे आपण स्तर सहाचे दृढीकरण करू शकतो. कौशल्य संख्यांवरील क्रिया स्तर आहे सात. शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये वजाबाकीचे शाब्दिक उदाहरण सोडवतो. आता बघा, यासाठी हा उपक्रम आहे. तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांनी इथे वस्तू घेऊन यायचं आहे आणि एकाने त्यावर आधारित शाब्दिक उदाहरण तयार करायचं आहे आणि ते सोडवायचं आहे. चला, पहिलं उदाहरण कोण घेऊन येते? हा, साहिल, अंजुम आणि शिवन्या. बघू, तयार कर बघू उदाहरण.
शिवन्याकडे तीन वह्या आहेत. शिवन्याकडे तीन वह्या आहेत. तिने दोन वह्या अंजुमला दिल्या. तिच्याकडे तिच्याकडे एक वही राहिली.
Very good. हा, चल पुढचं गणित. ओबी आणि ओबीच्या जोडीला कोण येत आहे? हां, चले अथर्व आणि आयुष या इकडे मध्ये या. हां,
अथर्वकडे तीन पुस्तकं आहेत. त्याच्यातले दोन पुस्तक आयुषला दिले. अथर्वकडे एक पुस्तक राहिलं.
Very good. हां, चल पुढे समाधान, मरियम आणि प्रणाली.
प्रणालीकडे दोन गोष्टीचे पुस्तक आहे. तिने दोन्ही पण मरियमला दिले. आता तिच्याकडे काहीच राहिले नाही.
काहीच नाही म्हणजे Very good.
झिरो.
अशा प्रकारे वर्गातील विविध वस्तूंचा वापर करून आपण शाब्दिक उदाहरणं विद्यार्थ्यांकडून तयार करून सोडवून घेऊ शकतो. धन्यवाद. अशा प्रकारे कौशल्य संख्यांवरील क्रिया यातील स्तर एक ते सात म्हणजे शून्य ते चार या संख्यांचा वापर करून विद्यार्थ्यांनी वर्गातील साहित्याचा वापर करून बेरीज वजाबाकी यांनी शाब्दिक उदाहरणं तयार करून सोडविली आहे. यापुढील स्तर आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.